तुम्ही दुसऱ्यांच्या भावनांशी खेळाल तर नियती तुमच्या भावनांशी खेळणारच आहे. मनुष्याच्या भावविश्वात भावना हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. भावना म्हणजे मनुष्याच्या मनातील दृष्टिकोन, विचार आणि अनुभूतींचा एक अविभाज्य भाग. या भावनांमध्ये आनंद, दुःख, राग, प्रेम, तिरस्कार अशा अनेक भावनांचा समावेश होतो. भावनिक अनुभवांच्या आधारे आपली वागणूक आणि विचार ठरतात. पण जेव्हा आपण दुसऱ्यांच्या भावनांशी खेळायला सुरुवात करतो तेव्हा त्यांचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. कारण शेवटी नियती ही त्याच नियमांवर आधारित असते. भावना आणि त्यांचे महत्त्व. प्रत्येक माणसाची भावना ही त्याच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य भाग आहे. आपल्याला जसे शरीराचे आरोग्य महत्त्वाचे असते, तसेच भावनिक आरोग्यही अत्यंत महत्त्वाचे असते. मनुष्य आपल्या भावनांमुळेच जाणीवा, विचार आणि कृतींमध्ये बदल करतो. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे हे आव्हानात्मक असू शकते, परंतु त्याचबरोबर दुसऱ्यांच्या भावनांची जाणीव आणि आदर राखणे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण भावना या मनुष्याच्या जीवनाचा मुख्य आधारस्तंभ असतात. दुसऱ्यांच्या भावनांशी खेळण्याचे परिणाम. जेव्हा आपण दुसऱ्यांच्या भावनांशी खेळतो तेव्हा आपण त्यांच्या भावनिक जगात अडथळे निर्माण करतो. कधीकधी लोक आपल्या स्वार्थासाठी किंवा मनोरंजनासाठी दुसऱ्यांच्या भावनांशी खेळतात, पण हे करताना त्यांना हे कळत नाही की त्यांच्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. दुसऱ्यांच्या भावनाशी खेळण्याचे काही प्रमुख परिणाम पुढीलप्रमाणे आहेत. नंबर 1, विश्वासघात. दुसऱ्यांच्या भावनांशी खेळल्याने त्यांच्या मनात आपल्याबद्दल अविश्वास निर्माण होतो. एकदा विश्वासघात झाल्यानंतर त्या व्यक्तीला परत त्या विश्वासाची पुनर्बांधणी करणे अत्यंत कठीण होऊन बसते. नंबर 2, भावनिक आघात. जेव्हा लोक आपली भावनात्मक गुंतवणूक कोणावर करतात आणि ती व्यक्ती त्यांच्या भावनांशी खेळते तेव्हा त्यांना भावनिक आघात होऊ शकतो. हे आघात त्यांच्या मानसिक आरोग्यावर आणि रोजच्या जीवनावर दुष्परिणाम करू शकते. नंबर 3, नातेसंबंधाचा ऱ्हास. नातेसंबंध हे विश्वास आणि आदरावर आधारित असतात. दुसऱ्यांच्या भावनांशी खेळल्याने नाते तुटतात, नात्यांचा ऱ्हास होतो आणि त्या व्यक्तीचे नाते कायमचे संपुष्टात येऊ शकते. नंबर 4, नैतिक अपमान. दुसऱ्यांच्या भावनांशी खेळणं हे नैतिकदृष्ट्या चुकीचं आहे. आपण जर कोणाच्याही भावनांशी खेळतो तर आपण स्वतःच्या नैतिक मूल्यांवर प्रश्न उपस्थित करतो. नियतीची भूमिका. नियती म्हणजे काय, ती कशी काम करते या प्रश्नांची उत्तरे विविध तत्त्वज्ञानांमध्ये दिली आहेत. पण एक गोष्ट निश्चित आहे की जे आपण पेरतो तेच आपण उगवतो. आपली कृती आपल्या नियतीशी जोडलेली असते. आपण दुसऱ्यांच्या भावनांशी खेळल्यास नियती आपल्याशी खेळ करेल हे एक सत्य आहे. भावनांची खिल्ली उडवणं, खोटी आश्वासने देणं किंवा कोणाच्या भावनांना तोडणं या गोष्टींचा परिणाम नकारात्मक होतो. नियती कधीच आपल्या कृतींना अनुत्तरित ठेवत नाही. आत्मचिंतनाची गरज. स्वतःच्या आणि इतरांच्या भावनांना समजून घेणं, त्यांचा आदर राखणं आणि एकमेकांशी सत्यनिष्ठ राहणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे.
दुसऱ्यांच्या भावनांशी खेळणं हे एक प्रकारे स्वतःशीही खेळणं आहे, कारण शेवटी आपल्यालाच त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणूनच आपल्या कृतींमध्ये सतर्कता आणि जबाबदारी असावी. दुष्परिणाम टाळण्याचे मार्ग. भावनांशी खेळण्याच्या दुष्परिणामांपासून वाचण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. नंबर 1, स्वतःचे विचार तपासा. काही बोलण्याआधी किंवा कृती करण्याआधी आपल्या विचारांचा नीट विचार करा. काय परिणाम होऊ शकतात याचा विचार करूनच निर्णय घ्या. नंबर 2, सत्यता आणि प्रामाणिकपणा. जेव्हा आपण दुसऱ्यांशी व्यवहार करतो तेव्हा त्यांच्याशी प्रामाणिक राहणं आवश्यक आहे. आपली कृती सत्यनिष्ठ असावी. नंबर 3, भावनांची काळजी. दुसऱ्यांच्या भावनांचा आदर करा, त्यांची काळजी घ्या, कारण प्रत्येक व्यक्तीचं भावनिक आरोग्य महत्त्वाचं असतं. नंबर 4, स्वतःला विचारणे. कोणाच्याही भावनांशी खेळण्याआधी स्वतःला विचारा की आपण अशीच वागणूक सहन करू शकाल का? यामुळे आपल्या सुसंवाद आणि आदराची भावना निर्माण होईल. नंबर 5, नकारात्मकतेपासून दूर राहा. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही कोणाच्या भावनांशी खेळत आहात तर त्या नकारात्मक कृतींपासून दूर राहा. सकारात्मकता आणि सद्गुणांचा मार्ग अनुसरणं नेहमीच फायद्याचं असतं. भावना आणि नियती यांचं नातं अत्यंत गुंतागुंतीचं आहे. आपण जे करतो त्याचे परिणाम कधी ना कधी आपल्यासमोर येतात. दुसऱ्यांच्या भावनांशी खेळणं ही एक असंवेदनशील आणि अन्यायी कृती आहे. यामुळे केवळ इतरांनाच नव्हे तर स्वतःलाही नुकसान होऊ शकतं. प्रत्येक व्यक्तीला आपल्या कृतीचं आणि त्यांच्या परिणामांचं भान असणं आवश्यक आहे, कारण नियती ही आपल्याशी खेळणारच आहे जर आपण इतरांच्या भावनांशी खेळत राहिलो तर. त्यामुळे भावनांचा सन्मान करा, कारण त्यातूनच आपली नियती निर्माण होते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सामील होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. अशाच एका नवीन विषयासोबत पुन्हा इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.